आमदार सत्यजित तांबेंच्या लवंगी फटाकड्याच्या वक्तव्यावर एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांचं प्रत्युत्तर. तर आमदारकीला कोणी केली मदत? आमदार सत्यजित तांबेंची विचारसरणी काय? देशमुखांनी काय दिला इशारा? बघा सविस्तर NEWS NMP.
फटाके म्हणजे तुम्हाला सांगतो, ओवेसीला मी हे लवंगी फटाके की ओवेसी ज्या पद्धतीने येतात आणि काहीतरी छोटे मोठे डायलॉग मारून म्हणजे फुसकेबार किंवा अशा पद्धती भांडणं लावण्याचं जे काम करतात, त्याच्यामुळं हे जे लवंगी फटाके ते मी त्यांना देईल.
नमस्कार, जय भीम, जय भीम. नाशिक पदवीधर मतदारसंघातील आमदार सत्यजित तांबे, संगमनेरचे माजी आमदार थोरात साहेब त्यांचे सख्खे भाचे, त्यांनी काल जे वक्तव्य केलं ओवैसी साहेबाबद्दल, त्यांना कदाचित हे माहीत नाही आहे की ओवैसी साहेब हे बॅरिस्टर आहे. ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूर आपल्या देशाने राबवलं त्यावेळेस विदेशाच्या डेलिगेशनमध्ये ओवैसी साहेबांचं नेतृत्व या देशाने बघितलं आणि सत्यजित तांबे हे ज्यावेळेस आमदारकीला उभे राहिले त्यावेळेस आम्ही स्वतः जे आमचे समाजातील मतदार आहे त्या मतदाराला आम्ही विनंती केली तेव्हा एक सेक्युलर पक्षाचा, सेक्युलर मामाचा भाचा हा निवडून यावा, ही आमची त्या ठिकाणी एक संकल्पना होती आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना सहकार्य केलं. परंतु आज त्यांनी जे ओवैसी साहेबाबद्दल वक्तव्य केलेलं आहे, ओवैसी साहेबाला ते काय फटाकडा वगैरे म्हणलेले आहे, परंतु या व्हिडिओच्या या न्यूजच्या माध्यमातून मी त्यांना सांगेल की साहेब, तुमची एवढी उंची नाही, तुम्ही एक शिडीच्या लेवलची तुमची उंची आहे आणि तुम्ही एका उंटाच्या विषयात तुम्ही बोलत आहात, त्यामुळे तुम्ही ते विसरलात की तुमचे जे मामा आहे, जे काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले, ते देखील ओवैसी साहेबांची बरोबरी करत नाही. परंतु तुम्ही आज जे वक्तव्य केलं, या वक्तव्यानंतर आम्हाला हे लक्षात आलं की तुमच्या डोक्यात एक RSSची मानसिकता आहे, तुमच्या डोक्यात एक हिंदुत्वाची मानसिकता आहे आणि ज्या संगमनेर शहरामध्ये, संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये तुमच्या मामाचा पराभव झाला, त्या पराभव तुमच्या काळजाला लागलेला आहे आणि तुम्ही आता सॉफ्ट हिंदुत्वाच्या नादी लागून तुम्ही हे सगळं वक्तव्य करत आहात. परंतु या अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एक सांगतो की ओवैसी साहेब काय आहे, इम्तियाज जलील साहेब काय आहे, हे आम्ही तुम्हाला संगमनेरमध्ये येऊन दाखवून देऊ. आणि यावेळेस सर्व आम्ही संगमनेरमधील नगर परिषदचं इलेक्शन असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी आम्ही येऊन तुमची झोप उडू. या न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला एक विनंती करतो किंवा एक आव्हान करतो, परत जरा ओवैसी साहेबाबद्दल तुम्ही काही वक्तव्य केलं तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तुमच्या अंगावर शाई फेकून त्या ठिकाणी आम्ही निषेध करू. धन्यवाद. जय भीम, जय भीम.